अतिवृष्टी आणि त्यानंतर आलेल्या महापुरामुळे मराठवाड्यासह राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये प्रचंड नुकसान झालं. हो, खूप नुकसान झालं. पिकं, घर, संसार तर वाहून गेलाच, मात्र शेत जमीन देखील खरडून गेल्यानं होत्याचं नव्हतं झालंय. त्यामुळे या संकटातून बळीराजा पुन्हा उभा राहावा याकरता सरकारकडून 21,000 कोटींचं मदत पॅकेज जाहीर करण्यात आलेलं आहे. मात्र ही मदत पुरेशी नसल्याचं म्हणत उद्धव ठाकरेंनी जोरदार हल्लाबोल केला. शेतकरी कर्जमाफीसह विविध मुद्द्यांच्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेनं हंबरडा मोर्चा काढला आणि यावेळी बोलताना उद्धव ठाकरेंनी सत्ताधाऱ्यांवर टीकेचे आसूड ओढले. तर शेतकरी मदतीच्या मुद्द्यावरनं ठाकरेंनी केलेल्या टीकेला सत्ताधाऱ्यांनी देखील जोरदार प्रत्युत्तर दिलंय. पाहूया.
मी एकूण जे काही पॅकेज पाहिलं, अनेकांना असं वाटतं, सगळ्यांना असं वाटलं, अरे 21,000 कोटी सगळ्यात मोठं पॅकेज. नाही, इतिहासातली सगळ्यात मोठी थाप मारलेली आहे सरकारने. आजपर्यंत एवढी मोठी थाप कोणत्याही सरकारने मारली नव्हती. ती इतिहासातली पहिली मोठी थाप या देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने मारलेली आहे. इतिहासातली सगळ्यात मोठं पॅकेज नाही, इतिहासातली सगळ्यात मोठी थाप मारलेली आहे सरकारने. आजपर्यंत एवढी मोठी थाप कोणत्याही सरकारने मारली नव्हती. ती इतिहासातली पहिली मोठी थाप या देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने मारलेली आहे.
कर्जमाफीची मोठी घोषणा, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाच्या विषयावर, karjmafi. राज्य सरकारकडून आणि केंद्र सरकारकडून नव्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मोठा दिलासा देण्याची तयारी सुरू आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. karjmafi म्हणजे काय? karjmafi म्हणजे शेतकऱ्यांनी घेतलेली शेती कर्ज शेतकऱ्यांकडून माफ करणे, म्हणजेच शेतकऱ्यांना ते कर्ज परत घ्यावे लागत नाही. ही योजना आर्थिक अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांसाठी फार मोठा आधार ठरते. छोट्या आणि सीमांत शेतकऱ्यांना प्राधान्य. 1 एप्रिल 2018 ते 31 मार्च 2023 दरम्यान घेतलेली शेती कर्ज माफ होण्याची शक्यता. ज्या शेतकऱ्यांनी वेळेवर हप्ते भरले त्यांनाही प्रोत्साहन रक्कम दिली जाणार आहे. जिल्हा बँक, सहकारी बँक आणि राष्ट्रीयकृत बँकातील कर्ज योजनेअंतर्गत विचारात घेतले जाणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितले की मागील काही वर्षातील नैसर्गिक आपत्ती, पाऊस, उत्पादन घटल्यामुळे त्यांच्यावर कर्जाचा बोजा वाढला आहे. त्यामुळे ही karjmafi yojana त्यांच्या आयुष्यात दिलासा आणणारी गोष्ट आहे. राज्य मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय, शेतकऱ्यांचे 50,000 रुपयापर्यंत कर्ज माफ, एक रुपया देखील परत घ्यावा लागणार नाही. नवीन कर्जमाफीचा लाभ कसा घ्यावा ते जाणून घ्या.
शेवटी एक विनंती, शेतकरी मित्रांनो, ही बातमी इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. तुमच्या प्रतिक्रियेला खाली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि असेच शेती व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्या मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.